नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण सिम्प्लिफिकेशनचे 10 प्रश्न पाहणार आहोत जे अतिशय महत्त्वाचे असतील. त्यातला हा पहिला प्रश्न पहा. 240 गुणाकारामध्ये आता 2.5 आहे, त्याला आपण 5/2 लिहू, अधिक 65 गुणाकारामध्ये 2/13 बरोबर 1 बरोबर अधिक वर्गमुळामध्ये 225. पहा, 13 1 13, 13 5 65, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4, 120 गुणाकारामध्ये 5 बरोबर 600 अधिक 5 दोन्ही 10 बरोबर एक्सचा वर्ग अधिक 15. पहा, 610 610 अधिक 15 बरोबर आहे 625. 625 कोणाचा वर्ग आहे? ते हे 25चा वर्ग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 25. समोरचा प्रश्न पहा. ह्या प्रश्नाचं उत्तर काढा मित्रांनो. पहा, हा प्रश्न कसा सोडवायचा ते. 115 गुणाकारामध्ये 17 गुणाकारामध्ये 3 छेदामध्ये 23 गुणाकारामध्ये 51 अधिक एक्स बरोबर 169 13चा वर्ग आहे 13. पहा, 17 1 17, 17 त्रिक 51, हे 3ला 3 गेले, 23 1 23, 23 5 115. पहा, 5 अधिक एक्सचा वर्ग बरोबर 13 13. आता 13 इकडं 13मधून 5 मायनस होणार बरोबर किती? 8. तर इथं 8चा एक क्यूब आहे म्हणजे घनमूळ आहे, तर 8चा घनमूळ किती आहे? 2. हा प्रश्न सोडवा मित्रांनो. पहा कसा सोडवायचा. आता 432 मायनस 1 याला 431 अधिक 3चा वर्ग किती आहे? 9. आता 9 9 81 किती व्हायला याचं वर्गमुळामध्ये 512. 512 कोणाचा घन आहे? ते 8चा. हे पहा, इतकं फास्ट सोडवता येते. हा समोरचा प्रश्न सोडवा. हा प्रश्न पहा कसा सोडवायचा. काय 40% पहा असं लिहायचा, 40% गुणाकारामध्ये 420 अधिक 44% गुणाकारामध्ये 200. पहा पहा कसं सोडवायचं. हे शून्य कट, हे कट, हे कट, हे कट, 4 दोन्ही 8, 4 चौक 16 अधिक 4 2 8, 4 2 8 बरोबर किती? 256. 256 हे कोणाचा वर्ग आहे? तर 256 हे 16चा वर्ग आहे. 16 आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न करा मित्रांनो, पहा कसा करायचा. 81 छेद 9 हे 3चा वर्ग आहे 9 अधिक 4 गुणाकारामध्ये 5 अधिक 3 किती? 8. पहा 8 चौक 32 अधिक 9 9 81 बरोबर किती? 41. हे पहा इतकं सोपं असतं या प्रश्न. हा समोर हा प्रश्न पहा कसा सोडायचा मित्रांनो. पहा 19चा वर्ग किती? 361 छेद किती? 20मधून 6 गेले 14, 14 अधिक 5 19 गुणाकारामध्ये 6. पहा 19 एक 19, 19 एक 19 किती उरले? 17. 19 9 171, 19 गुणाकारामध्ये 6 बरोबर 114. समोरचा प्रश्न पहा. हा प्रश्न पहा का सोडायचा मित्रांनो. 9 छेद 13 इथं भागाकार त्याचा गुणाकार करायचा आणि संख्याची आदलाबदल करायची, म्हणजे किती? 18 छेद 26 तर 26 छेद 18 करायचं. पहा 26 छेद 18 इथं भागाकाराचा गुणाकार 90 छेद 52 तर 52 छेद 90 करायचं. पहा 9 1 9, 9 2 18, 13 1 13, 13 2 26, हे 2ला 2 गेली, याला 2 भाग द्यायचा. बे 2 4, बे सखी 12, बे चौक 8, बे पंचे 10. उत्तर आहे 26 छेद 45. समोरचा प्रश्न करा. हा प्रश्न पहा का सोडायचा मित्रांनो. 79.98. आता 98 ही 100च्या जवळची संख्या आहे, त्यामुळे पूर्ण घ्यायची. 80 छेद 100 ऑफ म्हणजे गुणाकार 600 अधिक 192 छेद 32 बरोबर वर्गमुळामध्ये 36. पहा हे 2 0 कट, हे 2 0 कट, 6 8 48, 480 अधिक याला 2 भाग द्या. बे एक बे, बे सक 12, 92 18, बे सक 12, 16 1 16, 16 सखी 96, तर किती आले? 6. छेदामध्ये हे वर्गमुळामधले 6, 6ला 6 कट, 6 8 48, 80 आणि हे एक किती? 81. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 81. हा समोरचा प्रश्न करा. प्रश्न पहा कसा करायचा. सर्वात पहिले हा ब्रॅकेट सोडू आपण, छोटावाला ब्रॅकेट. किती आहे? 6 मायनस 3, इथे किती? 3 येणार गुणाकारामध्ये. 1.98 अधिक 4.5 म्हणजे हे किती? हे झाले 5 आणि हे 2 किती झाले? हे 7 मायनस 26 ब्रॅकेट 12. पहा, 7 त्रिक 21 मायनस 26 बरोबर किती? 5. 12मधून 5 गेले, उत्तर 7. आणि हा समोरचा प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंटमध्ये टाकायचं, कमेंटमध्ये टाकायचं. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं. धन्यवाद.